गाईज, मी आत्ता विचारलं या बकऱ्याची प्राईस. बघू शकता, थोडासा विचित्र दिसतोय, केस वगैरे खूप वाढले, मेंढाच म्हणू शकता तुम्ही याला. याची प्राईस 1.20 आहे. 1,06,000. सो हा बघू शकता तुम्ही 1,60,000 म्हणजे 1.5 लाखाच्या वरचा बकरा आहे. सो गाईज, आता आपण देवनारमध्ये आलेलो आहोत, देवनार पशुवधगृह. आणि बघू शकता इथे दिले मंडी के तरफ. सो आता इथून आपण मंडीच्या साईडला जाऊया, म्हणजे एक्झॅक्टली बघू शकता तुम्ही सगळे बकरे घेऊन चालले आहेत. सो गाईज, तुम्ही बघू शकता उद्या आहे बकरीद, रविवार आहे, सॉरी आज रविवार आहे, उद्या सोमवारी बकरीद आहे. आणि आता बघू शकता सगळे लोक जे मुस्लिम बांधव आहेत ते उद्याच्या बकरीसाठी बकरे घेऊन चालले आहेत. सो हे गाईज, मी निलेश पुन्हा एकदा स्वागत करतोय nilesh bambardekar या ब्लॉग्समध्ये. आणि आता मी आलेलो आहे देवनारच्या बकरा मंडीमध्ये. अशातली सेकंड हायेस्ट जी bakra mandi आहे, जी mumbai ला देवनार इथे आहे, तिथे आलेलो आहे. सो तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि आजचा ब्लॉग आपण इथे शूट करणार आहोत बकरा मंडीमध्ये. सो गाईज, मी तर फर्स्ट टाईम आलो आहे म्हणजे इथे. तुम्ही बघू शकता इथे खूप बकऱ्यांचे म्हणजे असे बाजार वगैरे लागलेले आहेत, बघू शकता. म्हणजे इथे येऊन तुम्ही तुम्हाला जो आवडतो तो बकरा खरेदी करू शकता. क्या प्राइस है बॉस स्टार्टिंग बकरे की? 18,000. सो गाईज बघू शकता 18,000 पासून बकरे स्टार्ट आहेत इथे. ॲक्च्युली नाही ते खूप म्हणजे आशियामधली सेकंड हायेस्ट bakra mandi आहे देवनारची. आणि ते बघू शकता खूप लोक म्हणजे लांबून लांबून येतात आणि सेलिब्रिटीज लोक पण येतात इथे बकरा खरेदी करायला. आता तुम्ही बघू शकता यांच्याकडे 18,000 पासून स्टार्ट आहे, ते जवळपास मग जसं जसं आपण लांब पुढे बघू अजून ते लाखो रुपयापर्यंत जातात बकरे. बघू शकता असे छोटे छोटे बकरे आहेत. ॲक्च्युली आता जे व्हेजिटेरियन असतील की जे जे पशु हत्याच्या अगेन्स्ट असतील त्यांच्यासाठी हा ब्लॉग नाही आहे. सो त्यांचे कमेंट्स येणारच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. सो बघा, जे पूर्वानुपार चालत आलेले एखाद्या काय म्हणतात एखाद्या कल्चरमध्ये त्या गोष्टी ते लोक फॉलो करतात. सो मुस्लिम धर्मामध्ये किंवा मुस्लिम कम्युनिटीमध्ये ही bakra eid जी असते दरवर्षी येते, ती खूप मोठी उत्साहात साजरी केली जाते, जसं आपला एखादा सण असतो तसं. सो गाईज बघू शकता खूप सारे बकरे आहेत.
क्या प्राइस है स्टार्टिंग? क्या प्राइस है स्टार्टिंग? हाँ नहीं, जस्ट मैं देख रहा हूँ.
अंदर आओ देखो बकरे देखो 25 के रेंज से चालू है.
ओके, और कितने तक है लास्ट?
लास्ट देखो 50, 55,
ओके. सो गाईज, इथे तुम्ही बघाल ना, 25पासून यांच्याकडे स्टार्टिंग आहे रेंज आणि 55-60पर्यंत मग बकरे आहेत. 55-60 हजारचा बकरा.
कोई 20 का है, कोई 25 का है.
तो कितने किलो तक जाता है वो? 50 किलो. कितने किलो तक जाता है? 50,000 के.
ये सामने है, ये बकरे की कीमत है 50 बताएंगे तो 45 तक आ जाएगा.
ओके ओके, 45 रुपये.
45 में आ जाएगा, लास्ट नहीं आएगा तो वापस जाएगा.
ओके. सो गाईज, तुम्ही बघू शकता हा जो बकरा आहे तो 45,000पर्यंत आहे. सो गाईज बघू शकता हा आहे तो बकरा <clears throat> जो 50-55पर्यंत येऊ शकतो, पण तो म्हणाला जास्तीत जास्त फायनल हा 45पर्यंतच खाली येईल. म्हणजे जर तुम्ही घेणार असाल तर त्याच्या खाली येणार नाही. म्हणजे विचार करता 45,000चा बकरा, ह्याच्यापेक्षा पण महाग बकरे येतात. आणि बकरी ही मुस्लिम धर्मासाठी किंवा मुस्लिम कम्युनिटीसाठी खूप मोठा सण आहे. बघू शकता सगळीकडेच बकरेच बकरे आहेत. आता तुम्ही बघू शकता एक म्हणजे मुस्लिम बांधव एक बकरा घेतात आहे, ते म्हणजे बार्गेनिंग वगैरे करतात आहे आणि एखादा चांगला बकरा बघतात आहे. आणि तुम्ही बघा ना सगळीकडे असे मोठे मोठे तंबू बांधलेले आहेत आणि एकदम असे भले मोठे मोठे, आणि मग त्याच्या आतमध्ये बऱ्याच जणांचे असे छोटे छोटे stall, in the sense stall असं म्हणता येणार नाही, पण असे आतमध्ये बकऱ्यांचे हे आहेत, म्हणजे कंपाऊंड केलेले आहेत. आणि त्यांनी मग त्या आपापले बकरे जे आहेत ते इथे आतमध्ये विकण्यासाठी ठेवलेले आहेत आणि प्रत्येकाला गव्हर्नमेंटकडून ID cards वगैरे दिलेले आहेत. आणि हे बकरे अगदी लांबून लांबून आले, अगदी महाराष्ट्रातून, महाराष्ट्र वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून, अगदी भारताच्या पण कानाकोपऱ्यातून वगैरे आलेले आहेत. कहाँ से आए ये बकरे? राजस्थान. ओके. सो तुम्ही जसं मी तुम्हाला म्हटलं, भिलवाडा राजस्थानवरून हे बकरे आलेले आहेत. म्हणजे भारताच्या संपूर्ण कानाकोपऱ्यातून, अगदी महाराष्ट्रातच नाही तर अगदी राजस्थान, दिल्ली वगैरे या साईडून हे बकरे येतात. म्हणूनच आशियातली सेकंड हायेस्ट bakra mandi किंवा पशुवधगृह म्हणतात देवनारला. आणि आज मी पहिल्यांदा इथे आलो. इथून बऱ्याच वेळा गेलो असेल, पण पहिल्यांदाच देवनार पशुवधगृह किंवा या बकरा मंडीमध्ये आलेलो आहे. उद्या बकरीच्या पूर्वसंध्येला म्हटलं इथला काय म्हणजे ॲटमॉस्फिअर असतं किंवा इथे काय एकंदरीत वातावरण असतं म्हटलं ते बघूया. स्वतः तुम्ही बघू शकता हे लोक आता या बकऱ्याची फायनल डिसिजन घेतात. तो जो मालक आहे तो 25,000 म्हणतोय. शेवटी त्यांना ते परवडले नाही म्हणून त्यांनी सोडला.
कितने का लिया बस? 27.
सही है क्या?
अच्छा एकदम.
कितने का होना चाहिए लेकिन,
मुझे बहुत मतलब ये कम लग रहा है, मुझे लग रहा है 40-45 तक जाएगा ये.
है ना? वो बोल रहा था 36, लेकिन अभी इसका वो ले लिया मैं बोल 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 के 30 से नीचे ही नहीं बढ़ रहा था.
ओके, तो गाईज बघू शकता तुम्ही 27,000ला भेटला बकरा आणि वाटत ना खूपच मोठा आहे. हाईट जर बघाल ना तर माझ्या एकदम छातीला आहे हाईट. 36पर्यंत सांगितलेलं पण त्यांनी 27ला घेतलं आहे. खरंच एवढे मोठे मोठे बकरे आहेत. अजून आता या आतमध्ये आपण बघूया काय आहे रेट. आणि यांना खायला ना सगळं काय लागतं ना ते सगळं तुम्हाला इथे भेटतं. परत त्यांच्या गळ्यातले पट्टे वगैरे पण भेटतात. चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. सर ॲक्च्युली तुम्ही इथला पूर्ण ॲटमॉस्फिअर, इथलं वातावरण बघाल ना तर एक तुम्ही महाराष्ट्रीयन व्हेजिटेरियन वगैरे असाल तर तुम्हाला नक्कीच आवडणार नाही. पण फुल म्हणजे आज bakra ईदच्या पूर्वसंध्येला फुल गर्दी आहे आणि म्हणजे इथे बकरे वगैरे घेण्यासाठी मुस्लिम बांधवांची खूप गर्दी जमलेली आहे. आणि या बकऱ्यांना सांभाळावं लागतं खूप, म्हणजे त्यांचं पालनपोषण, त्यांना खायला प्यायला, किंवा जर मोठे असतील ना तर ते मारतात वगैरे पण तुम्ही बघू शकता त्यांचे शिंग वगैरे मजबूत असतात. सो गाईज बघाल ना सगळीकडे बकरेच बकरे आहेत, कुठून लांबून लांबून आलेले बकरे आहेत. आणि मला वाटतं हे ना इथे I think 10-15 दिवस आधीच येतात आणि मग यांना असं प्रॉपर शेड वगैरे मिळतं आणि मग त्यांचे खाण्यापिण्याचे म्हणजे मोस्ट ऑफ आता हे असेच सगळे राहतात बॅगा बेगा घेऊन इथे. मग त्यांच्या I think उद्या बकरीद झाल्यानंतर मग मंगळवार बुधवारी हे लोक आपापले बकरे परत आपापल्या म्हणजे जे विकले जाणार नाही इथे आपापल्या गावी घेऊन जाणार, म्हणजे जिथून ते लोक आले, जसे हे लोक राजस्थान भिलवाडा वगैरे वरून वगैरे आलेले आहेत तर त्यांचे त्यांचे टेम्पो ते लोक घेऊन जाणार. सो तुम्ही बघू शकता एक मोठा असा म्हणजे एक काय म्हणतात बलून वर आकाशात आहे ज्याच्यावर लिहिलं देवनार पशुवध गृह बकरीद नियंत्रण कक्ष वगैरे. सो मी जसं तुम्हाला म्हटलं खूप मोठी देवनार ही पशुवध गृह आहे mumbai तला, एशियातला सेकंड लार्जेस्ट. नक्कीच म्हणजे खूप मोठं आहे. म्हणजे मी इतका वेळा याच्याबद्दल ऐकलं आहे पण फर्स्ट टाईम बघतोय. म्हणजे इथे इतर प्राण्यांची पण कत्तल होते असं ऐकण्यात आहे, त्याबद्दल आपल्याला एवढी माहिती नाही. पण आत्ता मी जस्ट आलो आहे फक्त ना म्हणजे इथे हे शूट घ्यायला, म्हणजे bakra eid निमित्त. सो गाईज आत्ता मी ना इथे म्हणजे याला आहे, देवनारला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं एशियातली सेकंड लार्जेस्ट म्हणजे ही पशुवध गृह आहे. म्हणजे इथे म्हणजे प्राण्यांची कत्तल होते किंवा पशुवध गृह आहे किंवा म्हणजे bakra eid निमित्त bakra mandi मोठी सगळ्यात आहे. सो फर्स्ट टाईम मी इथे आलो आहे, म्हणजे इथून बऱ्याच वेळा गेलो असेल बाहेरून वगैरे, पण इथे आतमध्ये फर्स्ट टाईम आलो. सो खूप मोठा एरिया हा आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे सगळं.
सो गाईज, आत्ता मी जस्ट एका मुलाला विचारलं तर तो म्हणत होता यार 27,000चा बकरा होता. तर मी त्याला विचारलं मला लाख लाख रुपयापर्यंतचे जे बकरे असतात ते बघायचे होते, तर तो म्हणाला आज मुश्किल आहे कारण आज शेवटचा दिवस आहे. हे तुम्हाला अगदी 2-3 दिवस आधी जर तुम्हाला आलात तर तुम्हाला बघायला मिळतील. तरी पण बघूया, तो म्हणाला पुढे आहेत तिथे बघायला मिळतील. सो let's see, बघूया आपल्याला लाख रुपयापर्यंतचे बकरे बघायला मिळतात का नाही. नाही तर शक्यतो सगळे जे बकरे आहेत आता ते 15-20 हजारपासून 50-60 हजारापर्यंतचे आहेत. सो let's see, बघूया. सो काही हे आहेत उमर उस्ताद. मी आत्ताच एका व्हिडिओमध्ये बघितलेलं, ह्यांच्याकडे काहीतरी हा जो बकरा आहे ना, आता तुम्ही बघू शकता फोटोमध्ये, तो त्यांच्या हाईट एवढा आहे, म्हणजे जवळपास 5 ते 6 फुटाचा बकरा होता आणि त्यावेळी हा काहीतरी 5-5.5 लाखाला गेलेला. म्हणजे जुना फोटो आहे मी एका व्हिडिओमध्ये. आता त्यांच्याकडे हा बकरा नाही आहे, बट हे त्यांचं शॉप आहे वाटतं. हे का हे आहे वाटतं, I think उमर उस्ताद नाही, हे आहे वाटतं समोरचं. तर त्यांच्याकडे हा बकरा होता, पण आता त्यांनी हा जस्ट म्हणजे एक त्यांची ओळख किंवा त्यांचं हे म्हणून ठेवलं इथे. सो देवनार पशुवधगृहामध्येच एक मस्जिद आहे, हे बघू शकता तुम्ही. ती बऱ्यापैकी काही ठिकाणी मोडकळीस आली आहे, बट स्टील मला वाटतं आतमध्ये त्यांचं पठण वगैरे होतं अजूनही, कारण इथे हातपाय धुण्याची वगैरे व्यवस्था आहे. सो जर तुम्ही बघाल, आता बाहेरच्या साईडला आपण जाणार आहोत मंडीच्या, तर तिथे कदाचित आपल्याला बघायला मिळतील मोठे मोठे बकरे. बट तुम्ही बघू शकता बकऱ्यांच्या गळ्यात जे माळा वगैरे घातल्या जातात किंवा त्यांना जे रशा वगैरे बांधल्या जातात किंवा त्यांना जे काय खाद्य लागतं ते सगळं तुम्हाला इथे मिळतं बाहेर. म्हणजे अगदी पालापाचोळ्यापासून त्यांचं जे खाद्य असतं ते सगळं तुम्हाला मिळतं. सो गाईज तुम्ही बघू शकता, म्हणजे हा जो पट्टा आहे ना, इथे ना खूप मोठे मोठे बकरे आहेत. आता हा जो एक ब्राऊन कलरचा बकरा आहे ना, मी आत्ता जस्ट विचारलं, तो म्हणत होता हे जवळपास 150 किलोच्या आसपास जाईल मटण आणि हा जवळपास 1 ते 1.5 लाखाच्या घरात जाईल. बघू शकता त्यांच्याकडे खूप मोठे मोठे बकरे आहेत आणि अगदी आपल्या हाईटचे आहेत, एवढे आहेत, आपल्या हाईट एवढे बकरे आहेत. बघू शकता हा माझ्या जवळ पण एक उभा आहे. यांची थोडी फक्त एक भीती वाटते, मारतील बिरतील असं. खूप मोठे मोठे बकरे आहेत त्यांच्याकडे. हा बघा ना केवढा मोठा आहे. गाईज मी आत्ता विचारलं या बकऱ्याची प्राईस, बघू शकता थोडासा विचित्र दिसतोय, याचे केस वगैरे खूप वाढले, मेंढाच म्हणू शकता तुम्ही याला. याची प्राईस 1.20 आहे, म्हणजे 1,20,000, मॅक्झिमम 1 लाखापर्यंत येईल, पण बघू शकता. सो गाईज मी आत्ता जस्ट इथे दादाला विचारलं, काय नाव दादा तुझं?
गणेश.
गणेश.
सो मी आता दादाला, गणेश दादाला विचारलं आणि हा त्यांचा म्हणजे स्टॉल आहे, तर तो सांगत होता की म्हणजे बकरीदपासून आधी 15 दिवस आधी हे सगळे स्टॉल लागतात आणि बकरीदपासून 15 दिवस आधी सगळे बकरे यायला चालू होतात. जवळपास 5 तारखेला, आता उद्या बकरीद आहे तर 5 जूनला म्हणजे गेट ओपन झाला आणि 24 तास म्हणजे बकरे येत असतात. आणि बकरीदनंतर आणखी 2 दिवस म्हणजे बकरीद जर सोमवारी आहे तर 2 दिवस म्हणजे बाशीद वगैरे असते तोपर्यंत हे सगळे म्हणजे स्टॉल तुम्हाला इथे दिसतील आणि बकरे म्हणजे विकण्यासाठी दिसतील. त्याच्यानंतर मग 2 दिवसानंतर म्हणजे सोमवारी बकरीद आहे तर मंगळवार बुधवार नंतर हे सगळे बकरे आपापल्या राज्यात जातील जे विकले गेलेले नाही आहेत ते. सो तुम्ही बघू शकता. आणि जसं आता मी म्हटलं की मोठे मोठे जे बकरे आहेत ते सगळे गेलेले आहेत ऑलरेडी. आणि आता जे सगळे बकरे आहेत ते 5-10 हजारपासून अगदी 1.5-2 लाखापर्यंत आहेत. ते मला वाटतं मोठे मोठे बकरे असतात ते I think गेलेले आहेत. इकडे बघू शकता मेंढा आहे, हा मेंढा, हा प्रॉपर मेंढा आहे. आवाज बघाल ना, एवढे मोठे मोठे आहेत. हे मेंढा आहे ना. सो प्रत्येकाचे म्हणजे त्याच्या याच्यानुसार वेगवेगळे प्राइजेस असतात. हा 70-80 पर्यंत जाईल. या बकऱ्याची शिंग बघा काय भयानक वाटतात आहे, पूर्ण अशी ट्विस्ट झालेली आहे, टर्न झालेली आहे. आणि हा पण खूप मोठा बकरा. क्या प्राइस है इसका? 61, 1,06,000. सो हा बघू शकता तुम्ही 1,60,000 म्हणजे 1.5 लाखाच्या वरचा बकरा आहे. कुर्बानीसाठी फुल रेडी. बघा ना केवढे मोठे मोठे बकरे आहेत, म्हणजे आपण विचार नाही करू शकत आपल्या म्हणजे गोडे बिडे असतात ना त्या साईजचे बकरे ते. सगळ्या प्राइस आहे. सो हा 70,000चा बकरा आहे. प्रत्येक बकऱ्याचे ना चेहरापट्टी वगैरे पूर्ण पूर्ण वेगळी. आता हा बकरा बघा. सो बघू शकता गाईस तुम्ही म्हणजे असे खूप सारे म्हणजे इथे बोर्ड लावले आहेत जानवर का दवाखाना वगैरे, म्हणजे तुमच्या प्राण्यांना काही बकऱ्यांना वगैरे काही त्रास होत असेल, काही जखम झाली असेल किंवा काही त्रास होत असेल तर ते इथे तुम्ही हे करू शकता, म्हणजे दवाखान्यात जाऊन दाखवू शकता. आणि सगळीकडे नाही बकऱ्यांचे असे स्टॉल लागले आहेत संपूर्ण या देवनार याच्यामध्ये. सो गाईस तुम्ही बघू शकता इथे लिहिले बकरीद निमित्त चांद तारा बोकड, म्हणजे या बोकडाच्या डोक्यावर एक सफेद असा कॉर्नर असेल, सो तो असा वाटतं की चंद्रासारखा आहे म्हणून हा बघू शकता हा आहे तो बोकड. आणि याची प्राइस म्हणजे जसा ओनर आहे किंवा त्या ओनरचा कोणी माणूस आहे तो सांगतोय की 1.5 लाख रुपये आहे. तुम्ही बघू शकता याच्या डोक्यावर असं हे आहे.
चंद्रासारखं आहे. तर 1.5 लाखाचा हा बकरा आहे म्हणतात. आणि मुस्लिम बांधवांमध्ये चंद्राला खूप महत्त्व आहे, म्हणजे चंद्रकोर वगैरे असेल तर ते खूप महाग जातो तो बकरा. सो गाईज, आणि तुमचं खाऊन वगैरे, सॉरी म्हणजे तुमचं बकरा वगैरे घेऊन जातो मी, ते छोटे छोटे हॉटेल्स आहेत, म्हणजे ते बिर्याणी वगैरे भेटते. ऑब्वियस चिकन बिर्याणीच असेल. यस, मी तुम्हाला एकदा दाखवतो. यस, चिकन बिर्याणी वगैरे आहे. आणि बाकी नॉर्मल म्हणजे इथे शिरा आणि पराठा भेटतो, शिरा पराठा बघू शकता. हा मुस्लिम बांधवांचा एक स्वीट डिश आहे. आणि बाहेर असे मग हे फ्रुट्सवाले किंवा ज्यूसवाले वगैरे आहेत. सो बघू शकता इथे पण काय लिहिलं आहे, चांदवाला बकरा 1 लाख रुपये वगैरे. सो इथे जर तुम्ही तुमचा बकरा घेऊन येणार असाल तर कुठलीही जागाचे शुल्क नाही आहे, सगळं म्हणजे मुफ्त आहे, म्हणजे फ्री आहे, सगळं लिहिलेलं आहे. आणि त्याचे पासेस वगैरे जे भेटतात त्यांच्याकडून ते सुद्धा फ्री आहेत. सगळीकडे बकरेच विकले जातात. आजची ऑब्विस बकरीच्या आधीचा एक दिवस आहे. सगळीकडे असे मोठे मोठे शेड्स उभारलेले आहेत आणि तुम्हाला बकरे त्याच्या आतमध्ये भेटतील. तर तुमच्या रेंजनुसार म्हणजे अगदी 5-10 हजारपासून 50,000, 1 लाख, 1.5 लाखापर्यंत बकरे, 2-3 लाखापर्यंत बकरे ते मिळतील तुम्हाला. आणि बघू शकतील यांच्याकडे असे प्रॉपर ID वगैरे दिलेले असतात गव्हर्नमेंटने. सो आता it's time to now exit. हा इथून बाहेर जायचा रस्ता आहे आणि इथून बघू शकता तुम्ही, जेव्हा बकरा बाहेर घेऊन जाता तेव्हा किंवा आतमध्ये पण घेऊन येता तेव्हा असं पूर्ण म्हणजे त्याची नोंदणी होते. सो गाईज बघू शकता अशा प्रकारे बकऱ्याला रिक्षामधून मग त्यांची ने आण केली जाते. सो गाईज आता वेळ आलेली आहे ब्लॉग संपवायची. आपण या ब्लॉगमध्ये बघितला देवनारमधला जो बकरीच्या आधीचा एक दिवस असतो, म्हणजे बकरी मंडीमध्ये कशी धावपळ असते आणि कसा सगळा बकऱ्यांचा बाजार मांडला जातो, म्हणजे बकरे विकले जातात किंवा त्यांची देवाणघेवाण कशी होते. सो फर्स्ट टाइम मी बघितला देवनार पशुवध गृह किंवा देवनार मधला हा संपूर्ण bakra mandi. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. व्हेजवाल्यांसाठी नक्कीच हा ब्लॉग नाही आहे, व्हेजिटेरियन किंवा प्राणी हत्या या संदर्भात जे आहे म्हणजे असतात ते, सो प्लीज त्यांनी हा ब्लॉग बघू नका. पण जे नॉन व्हेजिटेरियन आहेत किंवा त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. नक्कीच हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. Till then good bye guys.